नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळीचा आजचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशी. पण धनत्रयोदशीलाच यमदीपदान का केलं जात असेल? यमदीपदान म्हणजे यमदेवांना दिव्याचं दान का केलं जातं? तर या मागची एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. शुभ मुहूर्त बघूया की कधी धनत्रयोदशी आपल्याला साजरी करायची आहे. की असं मानलं जातं काही दिवशी जे विशिष्ट दिवस असतात त्या दिवसांमध्ये जी काही विधी आहे किंवा जो काही आपण करतो उपाय त्याला खूप महत्त्व असतं. तर अशाच प्रकारे यमाचं जे दीपदान करण्याला इतकं महत्त्व आहे की अपमृत्यू टळून जातो, साक्षात यमदेव आपल्यावरती कृपा करतात आणि त्यांचा दयेचा आशीर्वाद बस बरसवतात. शक्यतो करून ज्याचा मृत्यू येतो त्याला कोणी टाळू शकत नाही, पण अपमृत्यू जे आहेत त्यासाठी एकच मे उपाय जो स्वतः यमदेवतांनी सांगितलेला आहे, यमराजाने सांगितलेला आहे, तोच आपण आज बघणार आहोत. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूया आणि पाहूया की आज काय असणार आहे. कारण धन्वंतरी देव माता लक्ष्मी यांच्या पूजेला जितकं महत्त्व आहे विशेष, तितकंच महत्त्व आजच्या यमदीपदानाला देखील आहे. अनेकांनी काही वस्तू खरेदी केल्या असतील, कारण सोन्या चांदीसह अनेक अशा वस्तू आहेत ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत, त्यांच्या खरेदीसाठी हा शुभ मुहूर्त मानला जातो. असं मानलं जातं की जीवनात धन संपत्ती सुख समृद्धी येते ते आजच्या दिवशी काही विशिष्ट गोष्टी खरेदी केल्यामुळे. त्यामुळेच लक्ष्मीपूजनासाठी वापरला जाणारा झाडू केरसुणी जी लक्ष्मी म्हणून आपण पूजा करतो तर ती नेहमी दोन घ्यावी. छोटी जी केरसुनी आहे ती दोन घ्यावी की माझा जो पैशाचा इन्कम स्रोत आहे, येणारा पैशाचा जो मार्ग आहे तो डबल व्हावा आणि सात्विक मार्गाने दोन्ही मार्गाने लक्ष्मी माझ्याकडे यावी असा त्यामागचा अर्थ आहे. तर या अगोदर मी माझ्या व्हिडिओमध्ये दरवर्षी सांगत असते, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत आपल्या फॅमिली मेंबरमध्ये त्यांना सगळ्यांना माहीत आहे, पण नवीन जे आहेत आपले फॅमिली मेंबर सबस्क्रायबर त्यांच्यासाठी आज पुन्हा एकदा मी हा उपाय जो गुप्त करायचा असतो, गुप्तपणे लक्ष्मीची हे जे स्वरूप आहे झाडू केरसुनी म्हटली जाते, तर याची पूजा ही विधिवत दोन्ही बाजूनी करायची आहे. दोन्ही मार्गांनी पैसा यावा म्हणून लक्ष्मीपूजन करताना दोन्ही ठिकाणी दोन्ही कडेला ह्या ज्या लक्ष्मी आहेत केरसुनी त्या ठेवायच्या आहेत. तर आता कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशीचा यमदीप प्रज्वलित केला जातो अकाली मृत्यूच्या भीतीपासून बचाव करण्यासाठी. हो, अकाली मृत्यू तर आता कलियुगामध्ये अनेक मार्गाने आहेत येणारे, त्यामुळे यापैकी कोणत्याही मार्गाने येणारा अपमृत्यू टाळण्यासाठी, त्या भीतीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीला संध्याकाळी यमदीपदान प्रज्वलित करायचं आहे.
फक्त वर्षातून हा एक दिवस येतो जेव्हा मृत्यूच्या देवाची पूजा केली जाते. मग जेव्हा पूजा करायची आहे तेव्हा संध्याकाळची जी वेळ आहे त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये हा दीप आपल्याला लावायचा आहे. चारमुखी दीपक लावायचा आहे आपल्याला. तर बनवायचा कसा? तर हा बनवण्याचा देखील एक विधी आहे. पिठाचा म्हणजे कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये मीठ न वापरता आपण हळद टाकायची आहे आणि मोठा दिवा बनवायचा, चार मुखी दिवा बनवायचा आहे. स्वच्छ कापसापासून दोन लांब वाती बनवायच्या, दिव्यामध्ये त्या ठेवायच्या आहे चारी बाजूंनी आणि मोहरीचं तेल घालायचं आहे. कडवट तेल जे आहे ते वापरलं जातं आणि प्रदोष काळात हा दीपक लावायचा, पण लावण्याची दिशा जी आहे ती दक्षिण दिशेला आहे. दक्षिण दिशेला यमदीपदान करायचं आहे आणि हा करताना त्यासोबतच आणखीन दोन पिठाचे छोटे गोळे लांब आकाराचे करायचे आणि दिव्याच्या दोन्ही बाजूला ठेवून मग यांची पूजा करायची. सुरुवातीला मुख्य प्रवेशद्वाराच्या दक्षिण बाजूला तांदूळ किंवा गव्हावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवताना मुख्य प्रवेशद्वारा द्वारावरती जर जागा नसेल किंवा फ्लॅट सिस्टीम असेल त्यामुळे अनेक ठिकाणी बाल्कनीत देखील हा दिवा लावला जातो. आपली जी बाल्कनी आहे किंवा घराचं जर मोठं अंगण असेल तर मोठ्या अंगणात दक्षिण दिशेला हा दीपक प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, एकमुखी दिवा लावायचा नाही आहे. अनेक जण यूट्यूबवर सांगत आहेत एकमुखी दिवा, तर नाही, चार मुखीच दिवा हा लावायचा आहे की चारी दिशांनी कुठूनही येणारा अपमृत्यू तो आहे तो टळून जावा यामागचा हा अर्थ आहे, हे लक्षात घ्या. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या, फुलं व्हायची. यानंतर दिव्याला जे आहे आपल्या घरातल्या दिव्याने ओवळायचं, धूप ओवळायचं. दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ मिक्स करायचे आहे आणि मग ओम यमदेवाय नमः हा जप करायचा. दक्षिण दिशेला नमस्कार करायचा. हा जप पाच वेळा किंवा सात वेळा करायचा आहे आणि मनोमन प्रार्थना करायची की हे यमराजा, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याला चांगलं आरोग्य भेटू देत आणि अपमृत्यू जे आहे ते सगळं टळून जाऊ देत आणि तुझा जो आशीर्वाद आहे आजच्या दिवशी जो कोणी दिवा प्रज्वलित करतो, दीपदान करतो मला, तर त्याच्यावरती मी आशीर्वाद देतो. तर अशा प्रकारचा तुमचा आशीर्वाद माझ्या परिवारावर सदैव राहू देत असं म्हणायचं आहे. साधी सोपी आपल्याला जमल तशी प्रार्थना करायची. यानंतर यमदीपदानाची पौराणिक कथा काय आहे ते थोडक्यात बघूया. कारण एकदा यमराजांना त्याच्या दूतांनी विचारलं की लोकांचे तुम्ही प्राण घेता तेव्हा तुम्हाला दया वाटत नाही का, की तुम्हाला असं वाटत नाही का की आता याचं समजा कोणतीही घटना असेल, आनंदाचं वातावरण असेल, दुःखाचं, तर तुम्ही तेव्हा त्यांना घेऊन येता. मग तर तेव्हा यमदूतांना देवाने नकारार्थी उत्तर दिलं आणि त्यांना एक कथा सांगितली की हंस नावाचा राजा एका दुसऱ्या राज्यामध्ये शिकारीसाठी गेला होता. त्या राजाचा राजा खूप त्याचा देखील आदर करत होता, म्हणजे एकमेकांचा खूप आदर होता दोन्ही राजांना. त्याच वेळेस राजाच्या पत्नीने मुलाला जन्म दिला होता. मग ज्योतिषशास्त्रानुसार असं त्याला कळालं, जेव्हा ज्योतिषी वगैरे आले, त्याची पत्रिका पाहण्यात आली, लग्नानंतर चार दिवसांनी या मुलाचा मृत्यू होईल हे ऐकलं राजाने. तेव्हा त्यांनी त्या पंडितांना प्रश्न केला की असं का किंवा काय करता येईल यावरती, तर यावरती कोणताही उपाय नाही असं त्यांनी सांगितलं. काही काळानंतर एका मुलीने त्या ब्रह्मचारी मुलाशी गंधर्व म्हणून लग्न केले. लग्नानंतर चार दिवसांनी मुलाचा मृत्यू झाला. यमदूतांनी सांगितले की त्या स्त्रीचा विलाप पाहून त्यांचे हृदय भरून आले आणि या घटनेनंतर यमराज म्हणाले की धनत्रयोदशीच्या दिवशी विधिवत पूजा आणि दिवे जो दान करेल त्याचा अकाली मृत्यू टाळता येतो आणि धनत्रयोदशीच्या दिवशी यमाच्या नावाचा दिवा त्यानंतर प्रत्येक घराघरात लावला जातो. अशा प्रकारे अनेक गोष्टी आहेत, यामध्ये अनेक कथा आहेत प्रत्येक धार्मिक ग्रंथानुसार. तर यासाठीच आपण फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, मनोभावे आपण हा दीपक आज प्रज्वलित करायचा आहे. फक्त खरेदी करून लक्ष्मी मातेची वगैरे पूजा करून हा दिवस संपत नाही, तर यमदेवतांना देखील स्मरण करून त्यांच्या नावाने हा दिवा जरूर प्रज्वलित करायचा आहे. तर पुन्हा भेटू अशा नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.